अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मग त्यांना बघा, आपल्यापैकी कितीतरी लोक असे आहेत की ज्यांच्या इच्छा सतत अपूर्ण राहत आहेत. कधी आपली गाडी घेण्याची इच्छा असते, कधी आपल्या मुलांचं शिक्षण पूर्ण करण्याची आपली इच्छा असते, कधीतरी आपल्याला वाटतं की माझ्या मुलीने इंजिनियर व्हावं, माझ्या मुलाने डॉक्टर व्हावं, माझ्या मुलांना चांगल्या कंपनीमध्ये काम लागावं, माझ्या मुलांची प्रगती व्हावी, त्यांना यश मिळावं. बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की माझ्या स्वतःच्या हक्काचं, माझ्या कष्टाचं माझं एखादं घर असावं, माझा एखादा फ्लॅट असावा, माझी थोडीशी जमीन असावी. म्हणजे बघा, काहीतरी आपल्या आयुष्यात आपली इच्छा ही आवर्जून असते आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठीच आपण आपलं आयुष्य जे आहे ते जगत असतो. एक इच्छा जरी पूर्ण झाली तर दुसरी इच्छा समोर असते, पण बऱ्याच वेळा अशी एखादी इच्छा असते जी काही केल्या पूर्णच होत नसते. तुम्ही शंभर टक्के देताय, प्रयत्न करताय, मेहनत करताय, कष्ट करताय, उपाय करताय, सेवा करताय, सगळं काही करताय, पण तरीही तुम्हाला नशीब साथ देत नाही, तरीही तुमची काही केल्या इच्छा पूर्ण होत नाही. तर अशी कितीही कठीण, सतत अपूर्ण राहणारी जी काही तुमची इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. आज मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे जी वस्तू कायम तुम्ही तुमच्यासोबत ठेवली आणि त्याच्यासोबत एक साधा सोपा उपाय केला तर तुमची कितीही कठीण असणारी जी काही इच्छा असेल ती आवर्जून पूर्ण होईल. हा उपाय फक्त आणि फक्त इच्छा प्राप्तीसाठीच आहे. लहान मुलांपासून म्हाताऱ्या व्यक्तींपर्यंत कुणीही हा उपाय करू शकतं, ज्यांची इच्छा पूर्ण करावयाची आहे त्यांनी. आता हा उपाय आपल्याला कुठल्याही शुक्ल पक्षातील शुक्रवारी, बघा महिन्याभरामध्ये पंधरा दिवस हे कृष्ण पक्षाचे असतात तर पंधरा दिवस हे शुक्ल पक्षाचे असतात. जे शुक्ल पक्षाचे पंधरा दिवस असतात त्या शुक्ल पक्षातील शुक्रवारच्या दिवशी, कुठल्या शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी काय करायचं, संध्याकाळी किंवा सकाळी, सकाळी करणार असाल तर सहाच्या आत, सकाळी सहाच्या आत, आणि संध्याकाळी करणार असाल तर सातच्या पुढे, रात्री सातच्या पुढे बाराच्या आत तुम्ही कुठल्याही वेळात हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला लागणार आहेत चार लिंब. मोजून तुम्हाला चार लिंब घ्यायचे आहेत. शुक्ल पक्षातील शुक्रवारी त्याच्या अगोदरच ही लिंब आपल्या घरात आणा. जी चार लिंब घेतलेली आहेत त्या चारही लिंबांना स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. कुठलाही डाग नसेल, कुठल्याही प्रकारचे स्क्रॅच नसेल, कुठलीही घाण नसेल अशीच लिंब घ्या. आता जी लिंब घेतलेली आहे त्या चारही लिंबांवरती आपली इच्छा लिहा.
नोकरी असेल, व्यवसाय असेल, उद्योग असेल, व्यापार असेल, तुम्ही पेनाने लिहू शकता, मार्करने लिहू शकता, हळदीने लिहू शकता, कुंकवाने लिहू शकता, अष्टगंधाने लिहू शकता किंवा चंदनाने लिहू शकता. कशाने लिहा. चारही लिंबांवरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे आणि चारही लिंबांना एक एक लवंग टोचायचं आहे. फक्त एक एक लवंग, फुलवालं जे लवंग असतं हे लवंग. चारही लवंग तुम्हाला स्वतःवरून, ज्याची इच्छा आहे, तुमची इच्छा आहे, चारही ल चारही लिंबू तुम्हाला स्वतःवरून सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये चारही लिंब ठेवा लवंग टोचून आणि ही प्लेट स्वतःवरून सात वेळा उतरवा. पतीची इच्छा आहे गाडी घेणं, पण ती इच्छा पूर्ण होत नाहीये, तुम्ही पतीसाठी उपाय करताय, सातही लिंबू पतीवरून उतरवा. मुलाला पाठवायचं आहे एम बी बी एसला किंवा बी एच एम एसला, मुलीला पाठवायचं आहे इंजिनिअरिंगला, पण नंबर लागत नाहीये, सात ही जी लिंब आहेत चार, ही सात वेळा तुमच्या मुलांवरून उतरवा. समजा तुमची सासू असेल, तिची एखादी इच्छा असेल, तिच्यासाठी तुम्ही करताय तर ती लिंब तिच्यावर उतरवा. जिच्यासाठी किंवा ज्यांच्यासाठी हा उपाय करताय त्यांच्यावरनं फुलवाले लवंग टोचून हे चारही लिंबू सात वेळा त्यांच्यावरून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. ठीक आहे. आता उतरवलेले हे लिंबू तुम्हाला तुमच्या समोर ठेवायचे आहेत. कुठल्याही दिशेला ठेवा, फक्त तुमच्या समोर ठेवा. एक सुरी वगैरे घ्या आणि त्या सुरीने ही जी लिंब आहेत ना ही कट करा. एका लिंबाचे दोन भाग, पूर्ण दोन भाग नाही झाले पाहिजेत, मध्ये फक्त चिरा. एक लिंबू मध्ये चिरा, दुसरं लिंबू मध्ये चिरा, तिसरं पण, चौथं पण, अशी चारही लिंब जी आहे ती तुम्हाला मध्ये सुरीने तुम्हाला म्हणजे सुरीने मध्ये तुम्हाला कट करायचे आहेत आणि चारही लिंबू तुम्हाला मध्ये चिरून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा व्यवस्थित ऐका, दोन भाग सेपरेट नाही करायचे, फक्त मध्ये थोडेसे ते चिरायचे आहेत. आता ही चारही लिंबू प्लेट सगट उचलून घराच्या बाहेर जा. जिथे चौक असेल, चौक म्हणजे जिथे तीन चार रस्ते एकत्रित येतात त्याला आपण चौक म्हणतो. जिथे कुठे तुमच्या आजूबाजूला चौक असेल त्या चौकात जा. चौक जरी नसेल तर घराच्या पुढे कुठेही मोकळी जागा असेल त्या ठिकाणी जा आणि चारही दिशेलाही लिंब ठेवून द्या. इच्छा लिहिलेली, लवंग टोचलेली, कट केलेली चारही लिंब त्या चार दिशांना ठेवून द्या. त्यानंतर घरात यायचं. जोपर्यंत हा उपाय करताय कुणालाही काही सांगायचं नाही, काहीच नाही, आपली इच्छाही कुठे व्यक्त करायची नाही. शुक्ल पक्षातली शुक्रवारपासून सलग सात दिवस हा उपाय रोज करायचा. शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, सलग सात दिवस रोज चार लिंब इच्छा लिहून उतरवून ती चौकामध्ये ठेवायची, कट करून चौकामध्ये ठेवायची. फक्त सात दिवसांमध्ये तुमच्या आयुष्यात अपूर्ण असणारी, कठीण असणारी जी काही इच्छा असेल ना ती पूर्ण होईल. त्या चारही दिशांनी चहूबाजूंनी तुमची इच्छा पूर्ण होण्यास मदत होईल. हा उपाय लाल किताबमधील आहे, जो फक्त इच्छा प्राप्तीसाठी आहे. बघा, एखादी इच्छा तुमची एका वर्षात पूर्ण होणार असेल, चार महिन्यात पूर्ण होणार असेल, दहा महिन्यात पूर्ण होणार असेल, तर ती सुद्धा इच्छा तुमची अवघी काही दिवसात पूर्ण होईल.
फक्त लक्षात ठेवा, सात दिवस एकाच इच्छेसाठी हा उपाय करायचा. आज इच्छा वेगळी लिहिली, उद्या वेगळी लिहिलं असं नाही चालणार. सात दिवस पूर्ण झाल्यानंतर मध्ये काही दिवसांचा गॅप ठेवा, एक पंधरा दिवसांचा. त्याच्यानंतर पुन्हा दुसरी एखादी इच्छा असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, हा तांत्रिक मांत्रिक लाल किताबमधील इच्छाप्राप्तीचा उपाय आहे. आवर्जून करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. मासिक धर्म असेल किंवा सूतक काळ असेल तरीही याचे कुठल्याही प्रकारचे वर्ज्य नाहीत किंवा कुठल्याही प्रकारचे काहीच नियम नाही आहेत. फक्त याचा एकच नियम आहे, जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही आहे तोपर्यंत हा उपाय दुसरा कुठल्याही व्यक्तीला सांगायचा नाही. तुम्ही आज उपाय करताय आणि दुसऱ्या दिवशी जर दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही जर हा उपाय सांगताय, मी असं केलं आहे किंवा मी असं करत आहे, मला असं करायचं आहे किंवा मी हे सुरू केलं, तर तो उपाय तिथेच थांबतो. हा उपाय करत असताना फक्त तुम्हाला एकच लक्षात ठेवायचं आहे की तो पूर्णपणे गुप्त करायचा आहे. तर नक्की करा आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला छान अनुभव येतील तेव्हा आपल्या याच व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.